तर बघा काय बातमी आहे. शिक्षकांना जिल्ह्यातच काम करता येण्यासाठी अभ्यासगट. शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना स्वतःचा जिल्हा सोडून वर्षानुवर्ष आता जिल्ह्यात अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी मिळावी यासाठी सरकारकडून अभ्यासगट नेमण्यात आला आहे. शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली हा सा सात सदस्यीय अभ्यासगट नेमण्यात आला आहे. हा अभ्यासगट महिन्याभरात आपला अहवाल सादर करणार आहे. आपल्या जिल्ह्यात वारंवार बदलीची मागणी शिक्षकाकडून करण्यात येते आणि बदली झाल्यानंतरही शून्य सेवाज्येष्ठतेवर त्यांना काम करावे लागते. अशा शिक्षकांना जिल्ह्यातच काम करता आले तर विद्यार्थ्यांनाही आपल्या जिल्ह्यातील शिक्षक मिळतील आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल. त्यामुळे शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून शिक्षक भरतीची उर्वरित कार्यपद्धती या अभ्यासगटाकडून सरकारला सुचवण्यात येणार आहे. या विषयावर शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून जारी करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी मला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.